नांदेडच्या नरसी इथल्या कैलाश पांचाळ या शेतकऱ्यानं आले अर्थात अद्रक लागवडीचा यशस्वी प्रयोग केलाय. अवघ्या 30 गुंठे क्षेत्रावर आल्याची लागवड करत या शेतकऱ्यानं 7 लाख रुपयांचं उत्पन्न मिळवलंय. शेजारच्या तेलंगणा राज्यामध्ये आल्याला अर्थात अद्रकला 12ही महिने चांगला बाजारभाव मिळतोय. त्यामुळे नांदेडच्या बहुसंख्य शेतकरी अद्रक अर्थात आले लागवडीचा प्रयोग करत नफा कमवताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे पाण्याची उपलब्धता आणि किरकोळ मशागत आणि खतांचा खर्च वगळता इतर खर्च या पिकाला लागत नाहीये. त्यामुळे शेतकरी आले लागवडीकडे आकर्षित झालाय. Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.
नमस्कार, मी कैलास भीमराव पांचाळ, राहणार नरसी. आमची 403 गटामध्ये जमीन आहे. त्यापैकी आम्ही 30 गुंठे जी आहे त्यापैकी माहीम व्हरायटीचा अद्रक लावलेला आहे आणि याची लागवड जी आहे ती लागवड मे महिन्याच्या अखेरीस म्हणजे 30 मेच्या अखेरीस लावलेली आहे. तदनंतर आज ह्या पिकाला एक वर्ष पूर्ण झालं आहे. आता हे पीक काढणी योग्य झालेलं आहे, त्यामुळं आता सध्या ही काढणी अद्रकाची चालू आहे. आणि हे अद्रकाची जी व्हरायटी आहे ती माहीम ह्या व्हरायटीची आहे.
काय खर्च आला?
सर, याचा एकरी खर्च 2.5 ते 3 लाख रुपये येतो. आम्हाला सरासरी 2,10,000 रुपये खर्च आलेला आहे आतापर्यंत.
आता बरं. काय उत्पन्न काय किती होईल काय?
अपेक्षित उत्पन्न सर आम्हाला 30 गुंठ्यामध्ये किमान 6 ते 7 लाख रुपयाचं अपेक्षित आहे.
बाजारभाव काय चालू सध्या?
बाजारभाव सध्या सर गेल्या वर्षीप्रमाणे 50% घटच झालेली आहे. गेल्या वर्षी 11 ते 12 हजार भाव होता, यावर्षी 5 ते 5.5 भाव लागेल असा अंदाज आहे.
बरं. आपण आपल्या माध्यमातून बाकी शेतकऱ्यांना आपण काय देऊ शकता प्रोत्साहन?
इतर शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की पीक घेते वेळेस आपण थोडं वेगळं काहीतरी केलं तर आपल्याला बेनिफिट होऊ शकते.
पाणी किती द्यावं लागेल याला?
पाणी यांना 4 दिवसाला 4 तास ठिबकद्वारे दिलेलं आहे. आपण या ठिकाणी 16 mmचे 2 लॅटरल टाकलेले आहेत प्रति बेडसाठी. तर तुम्हाला एकंदरीत 30 गुंठ्यासाठी काय जास्तीचा खर्च येणार नाही, परंतु ठिबकद्वारे जर केला तर आपण तर पाण्याची बचत होईल आणि उत्पन्नही जास्त निघेल.
बरं. पंप वगैरे काय द्यावं लागतील याला? फवारणी वगैरे काय?
हां, फवारणीचा खर्च म्हणता तर सरासरी तुम्हाला महिन्यातून 2दा ते 3दा फवारणी होऊ शकते. कीटकनाशक, बुरशीनाशक, खते अशापैकी वॉटर सोल्युबल खते आपण या फिल्टरद्वारे सोडू शकतो.
ठीक.